मुंबई भाजपचे सचिव सचिन शिंदे यांचा शिवसेना ठाकरे गटात पक्ष प्रवेश मुंबई भाजपचे सचिव सचिन शिंदेच्या हाती मशाल उद्धव ठाकरे उपस्थितीत सचिन शिंदेचा ठाकरे गटात प्रवेश उद्याची वाट बघताना आज सुद्धा तेवढाच महत्वाचा असतो आणि आज सचिन जी तुम्ही तुमच्या सर्व युवा भावाच्या कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये प्रवेश करतात तुमचं मी स्वागत करतो आणि एक तुम्ही व्यथा मांडते की तुमच्या बाबत अन्याय पण न्याय झाला पण न्याय पण मिळाला नाही मी तुम्हाला शब्द देतो की तुम्हाला पश्चाताप होणार नाही मी तुम्हाला एक अपेक्षित आहे पण शेवटी काय असतं की न्याय म्हणजे तरी काय की केवळ व्यक्तिगत काही मिळालं तर तेवढं सुद्धा न्याय नाही तर माझा उपयोग आणि माझ्या जनतेला काय करू देऊ शकलो आणि तो देऊ शकलो याच समाधान काय एक मोठा न्याय असतो आणि तशी संधी तुम्हाला नक्की देईल उद्याची आपण सर्व वाट बघतो आहोत एकच जरा थोडीशी रुखरू पडण्याविषयी काल जो बॉम्ब फुटला तर चार दिवस आधी फुटला असता तर त्याचा स्फोट मोठा झाला एकोणीस <laughs> तारखेला एक बॉम्ब फुटलेला आणि हा लोटांचा बॉम्ब जो काय नोटांचा बॉम्ब जो नो नो काय वसई विगरला फुटला तो सुद्धा लोकांनी पाहिलेला आहे कालचा बॉम्ब फुटलाय त्या तिथं संपूर्ण देश नव्हे तर जग हादरलं की एवढ्या मोठ्या प्रमाणावर या घोटाळा कसा काय होऊ शकतो आता या घोटाळ्याबाजांचं काय करणार हा प्रश्न केंद्र सरकारला विचारला पाहिजे असो त्याच्यावरती मी नंतर बोलायचं तेव्हा बोलेन पण तुमचं मी प्रतिक्रिया तुम्हाला आणि तुमच्या सर्व सहकार्याला एक वचन देतो की परत एकदा सांगतो की तुम्हाला होणार नाही तुम्ही आता शिवमंधन बातलेलं आहात तुमच्या मनात जे काही करण्याच आहे ते करायला पूर्ण संधी देण्याशिवाय राहणार नाही एवढीच तुम्हाला तुम्हाला वचन देतो धन्यवाद शुभेच्छा जय सर्व मंडळींना मदत करत असतात मध्ये कधी पक्षपात कधी त्यांनी केला मदत करायची आमची आज सामान्य या विभागामध्ये वागत होते आणि आज त्यांना माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांची विचाराचं एक सोनं लुटायचं आणि आपल्याला शिवसेनेच्या परिवारामध्ये ते आज सामील झालेले आहेत आणि त्यांचं उद्धव साहेबांनी स्वागत केलेलं आहे यापुढे माईम मध्ये संपूर्ण भाजपची ताकद होती सचिन शिंदेच्या मागेला संपूर्ण जनसमुदाय आलाय संपूर्ण यापुढे संपूर्ण शिवसेना राहणार आहे आणि माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे नमस्कार मी आज भारतीय जनता पार्टीच्या राजीनामा दिलेला आहे आणि गेली वीस वर्ष भारतीय जनता पार्टी काम करत होतो पक्षवाढीसाठी खूप काम केलं मी पण माझ्यावर अन्याय झाला असं मी म्हणा पण जाय पण नाही मिळाला गेल्या काही वर्षात माझ्या केलेल्या कामाकडे फारच दुर्लक्ष होत न्याय मिळत नव्हता त्यामुळे मी एक निर्णय घ्यायचा साहेबांना भेटलो आदित्यजीला भेटलो त्यांनी मला समजून घेतलं मला माझ्या कामात पूर्णपणे सहकार्य करायचं आश्वासन दिलेलं आहे आणि मला काम करण्यासाठी संधी देण्याची त्यांनी मान्य केलेलं आहे त्यामुळे मी आज शिवसेना या गटात प्रवेश करत आहे आणि याच्या पुढच्या काळात जे का माझ्याकडून चांगला कार्य करायचं असेल मी कार्य करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे मी माझ्या कार्यकर्त्यांना फार शुभेच्छा देतो की फार मला सपोर्ट केला या परिस्थितीतला ते माझ्या बरोबर उभे राहिले एवढे म्हणून माझ्या दोन शब्द संबोधतो धन्यवाद लोकनायक न्यूज़